नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आपली मुलं खूप खोडकर आहे, खूप चंचल आहे आणि खूप त्रास देत आहेत. शाळेत असू दे, बाहेर असू दे, कुठून ना कुठून तरी सारखी भांडणं काढतात आणि मग घरातल्यांना खूप मानसिक त्रास होतो. घरातलं सगळं वातावरण बिघडतं आणि मग आपण आपल्या मुलांना मारत असतो. हे होऊ नये आणि आपला मुलगा शांत आणि खूप हुशार व्हावा यासाठी ज्योतिषशास्त्रीय उपाय आपण पाहणार आहोत. करायचं आहे काय, तर बघा, आपण एक शंख घ्यायचा आहे. शंख हा ओरिजिनल शंख असावा. या शंखामध्ये आपण पाणी भरायचं आहे आणि त्या शंखाच्या पाण्याने त्या बाळाच्या डोक्यावर स्नान घालायचं आहे. या शंखाचं पाणी किती वेळा घालणार? 21 वेळा घालायचं आहे. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्या उजव्या हाताची करंगळी घालून एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र जेव्हा शंखाचं पाणी घालू तेव्हाही म्हणायचा आहे आणि नंतर जेव्हा आपण एक तांब्याच्या लोट्यामध्ये जेव्हा करंगळी बुडवणार आहोत तेव्हाही म्हणायचं आहे. मंत्र कोणता आहे? ओम गंगणपतये नमः ओम. हा मंत्र म्हणून ते पाणी त्या बाळाला प्यायला द्यायचं आहे. काही दिवसांमध्येच तुम्हाला त्या बाळाचा बदल पाहायला मिळेल, बाळाची चंचलता पाहायला मिळेल कमी झालेली, बाळ खोडकर कमी झालेलं पाहायला मिळेल आणि बाळ शांत आणि हुशार झालेलं पाहायला मिळेल. हा उपाय अनुभवसिद्ध आहे. बघा, आपण उपाय देतो, हे छोटे छोटे उपाय असतात, बिना खर्चिक असतात. करायला काय हरकत आहे, करून पहा. अशाच माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.